तर आज भाद्रपद महिन्याचा पहिला सोमवार आहे. तर देवघर जे आहे ते मी स्वच्छ पुसून घेतलं. तसं तर रोजच थोडंफार देवघर जे आहे ते पुसतच असते, जेणेकरून देवघरामध्ये कुठलीही धूळ किंवा जाळे जळमटे होणार नाही. तर आता देवघर पुसून घेतल्यानंतर छान असा दिवा मी लावून घेतलेला आहे. आता दिवा हा जे स्वामीदीप घेतलेला आहे तर त्याच्यामध्ये ठेवून घेणार आहे. त्यानंतर देवपूजेला सुरुवात करणार आहे. तर आज सोमवार आहे, महादेवांचा वार आहे. तर तर आज संपूर्ण देवघर जे आहे ते अशा प्रकारे पांढरं शुभ्र करून घेणार आहे. पांढरं शुभ्र म्हणजे संपूर्ण देवघरामध्ये वस्त्र किंवा आसन जे आहे तर ते पांढऱ्या कलरचे मी ठेवणार आहे. आणि प्रत्येक सोमवारी मी पांढऱ्याच कलरमध्ये, पांढऱ्या रंगामध्ये संपूर्ण जे देवघर आहे तर ते सजवून घेत असते. तर आज देवपूजा केल्यानंतर स्वयंपाकामध्ये मी काही खास बेत करणार आहे, तर ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओला हाईप करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता यानंतर स्वामींचं जे सिंहासन आहे तर ते सुद्धा देवघरामध्ये ठेवून घेते आणि त्यानंतर स्वामींचं छोटंसं आसन जे मी घरीच बनवलेलं आहे तर ते सुद्धा देवघरामध्ये ठेवून घेते. आपण बाहेरून जर देवांसाठी आसन किंवा वस्त्र घेतले तर इंचाप्रमाणे तीन इंचाच्या मूर्तीसाठी वस्त्र वगैरे आपल्याला सहज मिळून जातात आणि ते देवांना येतातसुद्धा. पण आसन वगैरे जे आहे तर ते आपण घरीसुद्धा शिवून घेऊ शकतो. अगदी कमी वेळात आणि कमी खर्चामध्ये आसन आणि देवांसाठी वस्त्र आपण तयार करून घेऊ शकतो. तर मी वेगवेगळ्या कलरमध्ये, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये अशा प्रकारचे आसन आणि वस्त्र जे आहे ते स्वामींसाठी, देवघरासाठी शिवून घेतलेले आहे. तर आता गणपती बाप्पा, लक्ष्मी देवी, गजानन महाराज, कुलदेवता, कुलदेवी, अन्नपूर्णा माता या सर्वांना स्नान घालून देवघरामध्ये मी ठेवून घेतले. आता यानंतर तुळजाभवानी मातेला छान असा टिक्का लावून घेते. तर हळदीने मी इथे हळद ओली केलेली आहे आणि हळदीने देवीला एक छोटासा टिक्का लावून घेतला आणि त्यावरती आता कुंकू देखील लावून घेणार आहे. तर असं हळदीवरती मरवट भरून किंवा मग टिक्का वगैरे लावून आपण जेव्हा देवीला कुंकू लावतो ना तर तेव्हा ते हळद जी आहे तर ती थोडी वाळू द्यायची, कारण हळद आणि कुंकू जर ओलं ओलं आपण लावलं तर ते एकत्र होतात.
आणि मग ते व्यवस्थित दिसत नाही. तर हळद जी आहे ती पूर्णपणे वाळू द्यायची आणि त्यानंतर जे आहे आपण कुंकू लावायचं आहे. तर अशा प्रकारे दोन कुंकवाचे टिक्के मी देवीला इथे लावून घेते. त्यानंतर ही जी कवळ्यांची माळ आहे तर ही देवीला घालून घेणार आहे. तर आता देवीच्या मूर्तीसाठी माळ थोडी मोठी होते म्हणून मी अशी मागे टाकून घेते, जेणेकरून ती व्यवस्थित दिसते. तर आता देवीची मूर्ती देवघरामध्ये स्थापन करून घेतली. आता यानंतर स्वामींना आपण छान असं नवीन वस्त्र घालून घेणार आहोत. तर पांढऱ्या कलरमध्ये मी दोन वस्त्र स्वामींसाठी शिवून घेतले होते आणि त्यासोबत ही जी माळ आपण घरी बनवलेली होती तर तीसुद्धा स्वामींना घालून घेणार आहे आणि त्यासोबतच एक छोटीशी टोपीसुद्धा स्वामींना घालून घेणार आहे. तर आता टोपी जी आहे ती मी स्वामींना नंतर घालून घेणार आहे, कारण टोपी जर घातली तर स्वामींना अष्टगंध किंवा चंदन लावल्यानंतर ते टोपीला लागतं, म्हणून मग टोपी नंतर घालून घेते. तर बाळकृष्णांना छान असा ड्रेस घालून घेणार आहे. आता हा जो बाळकृष्णांचा ड्रेस आहे तर हा मी घरीच शिवून घेतलेला आहे. बघू शकता दिसायला छान असा हा बाळकृष्णांचा ड्रेस दिसतो. तर आपल्या बाळकृष्णांची मूर्ती जेवढ्या इंचाची असेल तेवढ्या इंचानुसार आपण बाळकृष्णांसाठी ड्रेस जो आहे तो घरीच शिवून घेऊ शकतो. आता यानंतर बाळकृष्णांसाठी मी छान असा छोटासा टोपसुद्धा घेतलेला होता, तर तो सुद्धा आता बाळकृष्णांच्या मूर्तीला घालून घेणार आहे. तर हा मी जन्माष्टमीच्या वेळेसच घेतला होता, पण ज्यावेळेस मी जन्माष्टमीचा साहित्य घेतलेलं होतं त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला तर त्यावेळेस हा घेतलेला नव्हता, त्याच्यानंतर मी घेतला होता. पण हा जो टोप आहे तर तो बाळकृष्णांच्या मूर्तीला घालता आला नाही, म्हणून मग मी आज घालून घेतला आणि त्या ड्रेसवरती अगदी छान मॅचिंग असा तो झालेला. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे. ओम श्री कुबेराय नमः. ओम वैष्णवाय स्वाहा. ओम श्री ओम हि श्री श्री क्ली श्री श्री वित्तेश्वराय नमः. त्यानंतर आता जे रुद्रयंत्र आहे तर ते सुद्धा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे आणि देवघरामध्ये स्थापन करून घेणार आहे. श्री कुलदेव.
तर आता देवपूजा करून झालेली आहे आणि सुंदर अशी देवपूजा आजची झालेली आहे सोमवारची. आता यानंतर सर्व देवांना फुले अर्पण करणार आहे. ओम गंगणपते नमः, श्री कुबेराय नमः, ओम श्री नारायणाय नमः. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय श्री तुळजाभवानी माताय नमः. गळा शोभे मान मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव. तर आता छान अशी आपली देवपूजा झालेली आहे. त्यानंतर मी आरतीसुद्धा करून घेतली आणि सर्व घरामध्ये धूप दीप दाखवून घेतलेला आहे. बघा छान अशी आपली आजची देवपूजा झालेली आहे. तर स्वामींचं चंदन थोडं ओलं आहे म्हणून मी टोपी जी आहे ती घालून नाही घेतली, पण थोडं कोरडं झाल्यानंतर मी स्वामींना टोपी घालून घेणार आहे. बघा स्वामी अगदी सुंदर दिसत आहे पांढऱ्या वस्त्रामध्ये. आणि बाळकृष्णांना जो टोप घालून घेतलेला होता, ज्याला पगडी आपण म्हणतो, तर ती सुद्धा बाळकृष्णांना अगदी सुंदर दिसते, गोड अशी मूर्ती दिसते बाळकृष्णांची. आणि हे जे फुलं आहे ना, तर हे आम्ही महालक्ष्मी डेकोरेशनसाठी घेतलेले आहेत. तर हे मी असे याच्यामध्ये हा जो वेल आहे पानांचा, तर याच्यामध्ये लावून घेतले. बघा दिसायला सुद्धा छान दिसतात. तर हे मी असे लावून बघितले आणि लावल्यानंतर खूप छान दिसत होते म्हणून मग राहू दिले.
तर आपण स्वतःसाठी जसा साज शृंगार करतो अगदी तसाच जर आपण देवांसाठी देवघरासाठी केला तर आपले देव आणि देवघर किती सुंदर दिसतात बघा. आणि हे करताना आपल्याला सुद्धा आनंद मिळतो.
आता छान अशी देवपूजा आपली झालेली आहे आणि माझा सकाळचा स्वयंपाकसुद्धा झालेला आहे. आता दुपारच्या स्वयंपाकासाठी मला काहीतरी नवीन करायचं होतं म्हणून मी आज काही वेगळा असा बेत केलेला आहे, तर तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर नक्की बघा. चला तर मग आज मी स्वयंपाकात काय बनवणार आहे ते तुम्हाला सांगते.
तर आज मी दुपारच्या स्वयंपाकाला पनीरची भाजी आणि त्यासोबत मस्त असे गरमागरम नान बनवले होते. तर हे नान मी कशाचे बनवले हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर यामध्ये नेहमीप्रमाणे मैदा तर घातलेलाच आहे, पण त्यासोबत आणखी एक वस्तू टाकून नान तयार केलेले आहे. तर ते कसे तयार केले हे आपण बघणार आहोत. आणि त्यासोबत मस्त गरमागरम वाफळती पनीरची भाजी. तर हा असा आजचा बेत खूपच छान झालेला होता. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया.
हॉटेलमध्ये आपल्याला जशा प्रकारचे नान मिळते, गार्लिक नान, बटर नान, तर अगदी तशा प्रकारचे नान मी घरी तयार करण्याचा प्रयत्न केला आणि त्यासोबत पनीरची भाजी केली. तर या संदर्भातलाच आजचा हा व्हिडिओ आहे. तर पनीरची भाजी बनवली होती, अगदी आपल्याला हॉटेलमध्ये मिळते तशी भाजी मी आज घरी बनवली होती. तर ही पनीरची भाजी आणि त्यासोबत
तर त्यासोबत मस्त असे गरमागरम बटर नानसुद्धा केले होते. तर ते कसे केले ते आपण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
दोन कांदे घेतलेले आहेत. कांदे हे मीडियमच घेतलेले आहे आणि त्यासोबतच काजूसुद्धा आपल्याला भिजत घालायचे असतात. तर काजू हे मी रात्रीच भिजत घातले होते अर्धा कप. आणि तर भाजीसाठी जे दोन कांदे घेतले होते तर ते चिरून घेतले आणि त्यानंतर कढईमध्ये दोन वाट्या पाणी घातलं. तर हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या पाण्यामध्ये कांदे जे आहे ते टाकून घेणार आहे. आणि त्यासोबतच जे काजू भिजत घातलेले होते तर ते सुद्धा या पाण्यामध्ये टाकून घेणार आहे आणि याला एक पाच ते सात मिनिटं एक उकळी काढणार आहे. किंवा मग आपण दहा ते अकरा मिनिटे शिजवले तरी देखील चालेल, पण जास्त वेळ शिजवायचे नाही. आणि बाजारात ज्याप्रमाणे ग्रेव्ही तयार करतात तर अगदी त्याचप्रमाणे आपली जी ग्रेव्ही आहे तर ती तयार होते. तर आता मी कढईमध्ये जे पाणी उकळायला ठेवलेलं होतं तर त्या पाण्याला उकळी आली आणि त्यानंतर त्यामध्ये चिरलेले जे कांदे होते तर ते टाकून घेतले. यासोबतच अर्धा कप इथे मी काजू भिजत घातले होते तर ते सुद्धा या पाण्यामध्ये टाकून घेतले. आता या पाण्याला एक पाच ते सात मिनिटे उकळी काढून घेणार आहे आणि त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर आता इथे कांदे उकळायला ठेवलेले आहेत, तर तोपर्यंत भाजी आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर फोडणीसाठी मी इथे तयारी करून घेते. तर त्यासाठी मी इथे एक मीडियम कांदा घेतलेला आहे, तर तो अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे, कारण जे उकळलेले कांदे आहेत तर ते आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत, म्हणून ते थोडेफार जाडसर राहिले तरी चालतात.
पण फोडणीसाठी चिरलेला कांदा हा आपल्याला अगदी बारीक चिरायचा आहे, जेणेकरून आपली जी ग्रेव्ही आहे तर ग्रेव्हीमध्ये आपल्याला कुठेही कांदा चिरलेला दिसायला नको. तर यासाठी आपल्याला कांदा जो आहे तो अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. जेवढा बारीक आपल्याला करता येईल तेवढा बारीक कांदा कापून घ्यायचा आहे.
आता कांदा बारीक चिरून झालेला आहे आणि कढईमध्ये जो कांदा आणि काजू उकळायला ठेवले होते तर त्यालासुद्धा मध्ये मध्ये आपल्याला ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून कांदा आणि काजूसुद्धा व्यवस्थित उकळले जातील. तर एक ते दोन वेळा आपल्याला त्याला ढवळून घ्यायचं आहे. यासोबतच मी इथे कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे, तर कोथिंबीरसुद्धा आता बारीक चिरून घेणार आहे. सोबतच आपल्याला टोमॅटोची ग्रेव्हीसुद्धा तयार करायची आहे. तर त्यासाठी मी इथे दोन मीडियम मिरच्या घेतलेल्या आहेत, तर त्यासुद्धा बारीक चिरून घेणार आहे. आणि ग्रेव्ही तयार करून घेण्यासाठी आपल्याला एक साधारण छोटा टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घ्यायचा आहे किंवा मग दोन घेतले तरी देखील चालेल. आता आपलं भाजीचं प्रमाण जेवढं आहे त्यानुसार आपण कांदे आणि टोमॅटो घ्यायचे आहे. तर मी इथे एक टोमॅटो घेतलेला आहे, तो आता बारीक चिरून घेणार आहे. जास्तसुद्धा बारीक नाही केला तरी चालेल, कारण तो आपण मिक्सरमध्येच बारीक करून घेणार आहोत. तर आता आपण कढईमध्ये जे कांदा आणि काजू उकळायला ठेवलेले होते तर ते आता उकळून झालेले आहेत. जास्तसुद्धा उकळून घ्यायचं नाही, बघू शकता अशा प्रकारे आपल्याला अगदी सात ते आठ मिनिटे उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित अशी ग्रेव्ही त्याची तयार होईल. तर आता गॅस बंद करून घेणार आहे आणि कढई जी आहे ती बाजूला काढून घेणार आहे. तर आता ग्रेव्ही तयार करण्यासाठी आपल्याला साधारणतः एक लसूण सोलून घ्यायचा आहे किंवा आवडीनुसार जास्त घेतला तरी देखील चालेल. आता आपण कढईमध्ये जो कांदा उकळून घेतलेला होता तर तो आपल्याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे आणि तोपर्यंत टोमॅटो, बारीक चिरलेली मिरची आणि लसूण याची एक ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. त्यासोबत थोडा कोथिंबीरसुद्धा आपण टाकू शकतो. तर आता हे सर्व मिश्रण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर एकदम बारीक असं मिश्रण हे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आणि आता यानंतर आपण जो कांदा आणि काजू कढईमध्ये उकळून घेतलेले होते तर ते एका प्लेटमध्ये मी काढून घेते, जेणेकरून ते लवकर थंड होतील आणि आपल्याला त्याला मिक्सरमधून बारीक करून घेता येईल. त्यानंतर आता याच कढईमध्ये आता आपल्याला भाजी फोडणी द्यायची आहे. तर त्यासाठी मी थोडे तेल टाकून घेतले आणि त्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरे, दालचिनीची एक छोटी काडी आणि तमालपत्र आणि यासोबतच दोन मिरेसुद्धा टाकून घेणार आहे.
तर आता जो बारीक चिरलेला कांदा होता तो कढईमध्ये टाकून घेणार आहे आणि त्याला छान असं लालसर होईपर्यंत परतवून घेणार आहे. सोबतच थोडी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली. आता या कांद्याला मस्त असा लाल कलर येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपल्याला जो नान तयार करायचा आहे तर त्यासाठी मी एक परात घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक कप भरून मैदा घेतलेला आहे आणि यासोबतच एक कप भरून गव्हाचं पीठसुद्धा घेतलेलं आहे. आता आपण बाजारात जे नान खातो तर ते मैद्याचेच असतात, फक्त मैद्यापासून ते बनवले जातात. आपल्याला माहिती आहे की मैदा हा संपूर्ण गव्हापासून बनवलेला नसतो, त्यातील जे फायबर आणि पोषक तत्वे असतात ती काढून टाकली जातात. यामुळे आपण जर नियमित मैद्याचे सेवन केले तर आपले वजनसुद्धा वाढते आणि यासोबतच पचनक्रियासुद्धा बिघडते. तर यामुळे आपण मैद्याचा शक्य होईल तितका वापर कमी करायचा आहे. तर यासाठी म्हणूनच मी आज अर्धा मैदा घेतलेला आहे आणि अर्ध गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला अगदी हॉटेलमध्ये मिळतात तशा प्रकारचा नान जर घरी तयार करायचा असेल तर आपण फक्त मैद्याचा केला तरी देखील चालेल, पण आपल्या आरोग्याच्या दृष्टीने आपण अर्धा गव्हाचं पीठ आणि अर्धा मैदा या प्रमाणात घ्यायचा आहे. तर मी इथे दोन्हीही सारख्या प्रमाणात घेतलेले आहे आणि त्यामध्ये किंचित मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्याला मळून घेतलेलं आहे. तर अगदी दहा ते पंधरा मिनिटे आपल्याला याला मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला जो नान आहे तर तो पातळ होणार नाही आणि आपला मळलेला जो गोळा आहे तर तो देखील नरम राहील. तर आता हे पीठ मळून झालेलं आहे. त्यानंतर यावरती झाकण ठेवून हे थोडा वेळ असंच ठेवायचं आहे. तोपर्यंत आपला जो कांदा आहे तर तो बऱ्यापैकी भाजून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण लाल तिखट टाकायचं आहे, हळद, गोडा मसाला आणि धने पावडर किंवा मग जिरे पावडर टाकली तरी देखील चालेल. आणि आवडीनुसार आपल्याला जर इतर मसाले ॲड करायचे असतील तर ते सुद्धा आपण टाकू शकतो. आणि यानंतर जी ग्रेव्ही आपण तयार केलेली होती टोमॅटो, मिरची आणि लसूणची, तर ती याच्यामध्ये टाकून घेतली आणि हे जे मिश्रण आहे हे आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतवायचं आहे. जेवढा जास्त हा मसाला शिजणार आहे तेवढी जास्त भाजी ही घट्टसर आणि भाजीला सुद्धा तेवढंच सुटणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे हा जो मसाला आहे हा आपल्याला एक पाच ते सात मिनिटे ढवळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर जो उकळलेला कांदा आणि काजू आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलं होतं तर ते सुद्धा आता बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. तर आता ते मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. त्याचं बारीक मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर ज्या भांड्यामध्ये टोमॅटो बारीक केलेला होता त्याच भांड्यामध्ये मी हे जे कांदा आणि काजू उकळलेले आहे तर ते टाकून घेणार आहे. आणि याचं जे पाणी आहे ते आपल्याला फेकायचं नाही, कारण कांद्याचा आणि काजूचा अर्क या पाण्यामध्ये उतरलेला आहे. तर त्यामुळे हे पाणी आपण आवश्यकतेनुसार परत वापरू शकतो. तर त्यासाठी ते पाणी आपण तसंच ठेवायचं आहे. तर आता हे सगळं मिश्रण बारीक करून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे एकदम बारीक असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर हे थोडं घट्ट होतं म्हणून मग सर्व पाणी जे आहे ते मी याच्यामध्ये टाकून घेतलं आणि परत एकदा हे मिश्रण जे आहे तर ते बारीक करून घेतलं. त्यानंतर कढईमध्ये जी टोमॅटोची प्युरी टाकलेली होती तर ते सुद्धा बऱ्यापैकी शिजून झालेली आहे आणि आता छान असा रंग त्याला आलेला आहे, बघू शकता. आणि त्यामध्ये आपण काजू आणि कांद्याची जी बारीक प्युरी आपण तयार केलेली आहे तर ती आता याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि परत एकदा आपल्याला एक पाच ते सहा मिनिटे हे ढवळून घ्यायचं आहे. बघू शकता आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता हा मसालासुद्धा आपल्याला छान असा ढवळून घ्यायचा आहे. आपली भाजी शिजते तोपर्यंत मी पनीर इथे कट करून घेणार आहे. तर पनीरऐवजी आपण याच्यामध्ये काजूसुद्धा टाकू शकतो किंवा मग आवडीनुसार इतर कुठला पदार्थ आपल्याला बनवायचा असेल तर तो सुद्धा आपण याच्यामध्ये वापरू शकतो. तर मी इथे पनीर घेतलेला आहे. पनीरचे बारीक असे तुकडे मी करून घेणार आहे. त्या तुकडे आवडीनुसार लहान मोठे आपण करून घ्यायचे आहे. तर मी इथे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहे. त्यानंतर दुसऱ्या एका कढईमध्ये मी तेल टाकून घेतले आणि त्यानंतर पनीर जे आहे ते या कढईमध्ये परतवून घेणार आहे आणि छान लालसर असं होईपर्यंत आपल्याला ते कढईमध्ये परतवून घ्यायचं आहे.
आता आपलं पनीर लालसर असं मस्तपैकी भाजून झालेलं आहे.
त्यानंतर कढईमध्ये जे आपण टोमॅटो, कांदा आणि काजूची प्युरी टाकून घेतलेले आहे तर त्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेतले आणि जे पनीर भाजून घेतलेले आहे तर ते सुद्धा टाकून घेत आहे. असे गरम गरम तेलामधले उकळते पनीर जर आपण कढईमध्ये टाकून घेतले तर भाजीला त्याचा कलरसुद्धा खूप छान येतो आणि तेलसुद्धा छान सुटते. तर आता जेवढं पनीर भाजून घेतलेलं होतं ते सर्व आता कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आता एक पाच मिनटं हे जे मिश्रण आहे तर हे ढवळून घेणार आहे, जेणेकरून पनीर आणि जी आपली प्युरी आहे ते एकजीव होईल. आपली जी पनीरची भाजी आहे ती तयार होतीये तोपर्यंत आपण जे नानसाठी पीठ मळून घेतलेलं होतं तर आता त्याचे नान आपण तयार करणार आहोत. तर छान अशी आपली भाजी शिजून तयार आहे. तर परत एकदा भाजीला एक ते दोन मिनटे मी दुसऱ्या गॅसवरती ठेवून घेतलं. तोपर्यंत एका परातीमध्ये जे आपण पीठ मळून घेतलेलं होतं तर त्याच्या आता आपण नान तयार करून घेणार आहोत. तर मी इथे एका पोळपाटावरती ज्या प्रकारे
हॉटेलमध्ये मिळतात तर तसे नान लांबसर असे लाटून घेणार आहे आणि त्यावरती जे कोथिंबीर आणि जे तीळ वगैरे टाकतात ना काळे, तर ते सुद्धा टाकून घेणार आहे, जेणेकरून हॉटेलमध्ये जसे नान तयार होतात तर अगदी तसेच नान जे आहे ते आपले तयार होतील.
घळी घालून घेतलेली आहे अशी.
तर याला मी आणि त्याआधी त्याला तेल लावून घेतले, जेणेकरून त्याला थोड्याफार लेयर येतील. तर अशा प्रकारे जो नान आहे तर तो मी इथे लाटून घेत आहे आणि वरच्या बाजूने त्याच्यावरती थोडा कोथिंबीर आणि काळे तीळ जे आहे तर ते टाकून घेणार आहे आणि एका लाटण्याच्या सहाय्याने त्याला परत एकदा लाटून घेतलं, जेणेकरून कोथिंबीर हा निघणार नाही. आणि यानंतर जो आपला नान आहे तर तो तव्यावरती टाकण्याआधी त्याच्या खालच्या साईडला मी थोडे पाणी लावून घेतले, जेणेकरून नान जो आहे तो तव्याला चिटकून राहील, लवकर निघणार नाही. आणि तुम्ही जर घरी नान तयार करत असाल तर आपण लोखंडाचाच तवा घ्यावा, कारण लोखंडाच्या तव्यावरती नान जो आहे तो चिकटून राहतो, नॉनस्टिकच्या तव्यावरती तो चिटकत नाही. त्यामुळे तर आता भाजी जी आहे ती आपली शिजून तयार झालेली आहे. मस्त असा लाल रंग भाजीला आपल्या आलेला आहे आणि तेलसुद्धा भरपूर सुटलेला आहे. तर छान अशी ही आपली पनीरची भाजी तयार झालेली आहे. तर आता मुलांनासुद्धा शाळेमधून आल्यानंतर भूक लागलेली होती, तर ही गरमागरम भाजी मी त्यांना दिली आणि भाजीसोबत जे नान तयार केलेले होते तर त्यामुळे ते त्यांनी अगदी आवडीने खाल्ले. हे जे नान मी तयार केले होते तर त्यामध्ये अगदी अर्धा मैदा आणि अर्ध गव्हाचं पीठ असं घेतलेलं होतं, तरीसुद्धा मुलांनी ती अतिशय आवडीने खाल्ले. तर आता पोळीलासुद्धा मी यानंतर अशाच प्रकारे तीळ आणि कोथिंबीर मी लावणारच आहे, कारण जेणेकरून ते एखादी पोळी शिल्लक खातील, कारण हे जे नान मी त्यांच्यासाठी तयार केले होते तर त्यांना ते खूपच आवडले. दिसायलासुद्धा अगदी हॉटेलमध्ये आपण जसे घेतो ना तर त्याच प्रकारे ते दिसत होते आणि त्यावरती मी वरून बटर लावलं होतं, तर आपण बटरसुद्धा लावू शकतो किंवा मग तेल लावलं तरी देखील चालेल. तर आपला जो नान आहे तर तो एका साईडने व्यवस्थित भाजला गेलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा मी त्याला गॅसवरतीच भाजून घेणार आहे. आता तवा जो आहे तो उलटा करून घेतला आणि नान जो आहे तर तो भाजून घेतला आणि त्यानंतर त्याला छानपैकी बटर लावले आणि त्यानंतर जी आपली गरमागरम पनीरची भाजी आहे तर तीसुद्धा प्लेटमध्ये सर्व केली. छान असा लाल रंग आलेला होता भाजीला आणि भाजीसुद्धा अगदी घट्टसर हॉटेलमध्ये जशी मिळते ना अगदी तशीच झालेली होती. मुलांना खूप आवडली, त्यांनी खूप आवडीने खाल्ली. तर तुम्हीसुद्धा अशी भाजी तयार करून बघा, मुलांना नक्कीच आवडेल आणि तुम्हाला देखील नक्की आवडेल. तर छान असा सुगंध भाजीला सुटलेला होता आणि चवसुद्धा छान झालेली होती. तर तुम्हीसुद्धा अशी भाजी नक्की बनवून बघा.
आता व्हिडिओ बनवत असताना मला तरी गरमागरम भाजी किंवा पोळी काही देखील बनवले तरी खाता येत नाही, पण तुम्ही अशी गरमागरम भाजी नक्की टेस्ट करा.
आणि त्याचा आनंद घ्या. तर भाजीसोबत मी छान अशी काकडीसुद्धा मुलांना चिरून दिलेली होती, तर तीसुद्धा मुलांनी अगदी आवडीने खाल्ली.
तर आज सोमवारी अशा प्रकारचा जो पनीरच्या भाजीचा बेत आहे तर तो मी केलेला होता आणि तो खूप छान असा झाला. आणि नानवरती जे बटर आपण लावतो ना, तर बटर लावल्यानंतर नान दिसायला अगदी छान दिसत होते आणि चवीला सुद्धा नान अगदी मऊसूद झालेले होते, कारण आपण त्यात गव्हाचं पीठ वापरलेलं होतं. तर अशाच प्रकारचं गव्हाचं पीठ वापरून तुम्ही सुद्धा नान घरी तयार करून बघा, ते मुलांना नक्की आवडतील. असा गेला माझा आजचा सोमवारचा सकाळपासून ते दुपारपर्यंतचा दिवस. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला हाईप नक्की करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.